व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. काही जणांना सवयच असते स्वतःची नाचक्की करून घेण्याची आणि पुन्हा पुन्हा स्वतःचा अपमान करून घेण्याची आणि स्वतःच आपण किती मूर्ख आहोत हे वारंवार सिद्ध करण्याची. आणि यामध्येच आता अग्रस्थानी सध्या जर कोणी असेल maharashtra मधला राजकारणी तर त्यांचं नाव आहे श्रीमान Aaditya Thackeray. होय, Aaditya Thackeray हे नेहमीच अशी काही विधानं करतात की मग त्या विधानांमधून ते स्वतःच फसतात. कदाचित हा त्यांचा वारसा त्यांनी त्यांच्या पिताश्रीकडून घेतलेला आहे, कारण uddhav thackeray यांची देखील अशीच सवय आहे. uddhav thackeray देखील असेच असंबद्ध आणि बेताल बडबडून जातात की त्यानंतर त्या विधानांची भलावण करण्यासाठी किंवा त्यावर पांघरून टाकण्यासाठी उबाठा सेनेची त्रेधा तिरपीट होते आणि तंतरून जाते. Aaditya Thackeray यांनी आत्ता सुद्धा एक असंच विधान केलेलं आहे ज्यावरून निलेश राणे यांनी Aaditya Thackeray यांना चांगलाच सडकावला आहे आणि ते देखील अधिवेशन सुरू असताना. होय, सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे, पुरवणी मागण्या सुरू आहे, अनेक वेगवेगळे नेते आपलं मत मांडत आहेत, अनेक नेते अनेक आमदार समोर येऊन प्रश्न उपस्थित करत आहेत आणि हे प्रश्न उपस्थित करत असताना एक प्रश्न घेऊन Aaditya Thackeray समोर आले. मात्र हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर निलेश राणे यांनी त्यांना जे ऐकवलंय ना ते ऐकल्यानंतर कदाचित काल Aaditya Thackeray यांना झोप लागली नसेल. आता तुम्ही म्हणाल की नेमकं असं काय झालेलं आहे, तर सरळ सरळ सांगायचं झालं तर निलेश राणे यांनी Aaditya Thackeray यांना चड्डी आणि बनियानवरून झापलंय. आता तुम्ही म्हणाल की यार पावसाळी अधिवेशन चालू आहे, मग चड्डी आणि बनियान मध्येच कुठून आल्या? चड्डी आणि बनियानचा विषय तिथे, पण ही अक्कल आदित्यला असायला पाहिजे. नेमका काय प्रकार घडलेला आहे हे तर तुम्हाला आम्ही दाखवणारच आहोत. Aaditya Thackeray काय बोललेले आहेत, त्यावर निलेश राणे यांनी कसं सडकवलं आहे हे सुद्धा तुम्ही बघणार आहात. मात्र हा व्हिडिओ बघण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो. छत्रपती sambhajinagar येथे जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथे काही रुग्ण आहेत जे आपल्या परिवाराशी सुद्धा निगडीत आहेत आणि त्यांच्यासोबतचे जे नातेवाईक आहेत ना त्यांचे जास्त हाल होत आहेत या रुग्णांपेक्षाही. त्याचं कारण असं आहे तिथे झोपायला व्यवस्था नाही आहे, जेवणाची व्यवस्था नाही आहे. अनेक जण आहेत जे तिथे मोफत अन्नदान करत आहेत. त्यापैकीच एक मंडळ आहे ते म्हणजे सद्गुरू अन्न सेवा मंडळ. आम्ही देखील त्यांच्याशी निगडीत आहोत, आपणही तिथे सेवा देत आहोत.
दुसरं असं आहे की इथे काही रुग्ण असे आहेत ना ज्यांच्या औषधांचा खर्च खूप भरमसाठ होतोय आणि तो त्यांना पेलवत नाहीये. शिवाय त्यांच्यासोबत जे नातेवाईक आहेत ना त्यांच्याकडे दहा रुपये सुद्धा नाही खायला. ही वस्तुस्थिती आहे, आम्ही डोळ्यांनी बघून आलेलो आहोत. त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतलेला आहे की यांच्यासाठी काहीतरी करायचं. कार्य सुरू झालेलं आहे आपलं. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की या लोकांसाठी, या गरजूंसाठी जे खेड्यापाड्यातून आलेले आहेत, गरीब आहेत बिचारे, यांच्यासाठी जर तुम्हाला काही करावंसं वाटत असेल तर दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं, जो सहकार्य निधी, सन्मान निधी द्यावा वाटतो तो नक्की द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि Whatsup वर नक्की टाका. अनेक जण त्याचा स्क्रीनशॉट Whatsup वर टाकत नाही, आम्हाला ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येत नाही. स्क्रीनशॉट शेअर करताना तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं गाव नक्की कळवा, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड ठेवता येईल. या आठवड्याच्या शेवटपर्यंत सर्व दात्यांच्या पावत्या आपण सर्वांपर्यंत पोहोचवत आहोत, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य करावे ही विनंती. चला आता बघूया नेमकं या अधिवेशनादरम्यान चड्डी आणि बनियान हा विषय नेमका का निघाला आणि त्या विषयावरून Aaditya Thackeray यांनी स्वतःच स्वतःची कशी फजिती करून घेतली आहे.
काही केलं तर चड्डी बनियन गँगनी कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही. ते काय बोलतात, मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं. काय बोलतात ते की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं. आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत. तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे. आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील, शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि शासन काय असतं, जनतेसाठी काय चालतं, कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे. धन्यवाद.
कोणावर कारवाई व्हावी, नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका. वापरायचे ना असे शब्द. कोणासाठी वापरताय हे शब्द? कोणासाठी शब्द होते हे? कोणासाठी शब्द होते? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते. उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही का? आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही. मला नाही नाही साहेब, मी बोलायला देणार नाही. मला मी एक शब्दामध्ये आमचा कोणी बोललेलं नाही, पण हे शब्द कुठले? रुलिंग मधून शब्द या तर काढून टाकावं, या तर त्यांनी स्पष्ट करावं. हिंमत असेल तर नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये.
Aaditya Thackeray हे नेमकं चड्डी बन्यांवर कसे काय आले हे जाणून घेण्या अगोदर आपल्याला एक गोष्ट जाणून घ्यावी लागेल की हे नेमकं चड्डी बनियान प्रकरण आहे काय. तर एक गँग आहे, चड्डी बनियान गँग. हे लोक चड्डी आणि बनियानवर असतात. साधारण एक दहा पंधरा जणांची ही टोळी आहे. ही टोळी दरोडे घालते.
आणि ही हिंस्त्र टोळी आहे, हिंसक टोळी आहे. हे ज्या घरामध्ये दरोडा घालतात त्या घरातल्या लोकांना ते खूप गंभीररित्या जखमी करतात, वेळप्रसंगी त्यांचा जीवही घेतात, घर लुटतात आणि पळून जातात. ही सगळी खूप क्रूर मंडळी आहे. ही चड्डी बनियान गँग आहे ना, ही एक वेगळीच जमात आहे मित्रांनो. हे कुठल्या तरी घाणेरड्या वासाचं एक तेल अंगाला लावतात आणि यासाठी की चुकून जर एखाद्याने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला तर ती सटकून जावं. आणि ही चड्डी बनियान गँग मध्यंतरी प्रचंड सक्रिय होती. mumbai मध्ये तर यांची दहशत निर्माण झालेली होती या चड्डी बनियान गँगची. म्हणजेच काय, तर ही चड्डी बनियान गँग दरोडेखोरांची एक टोळी. आता इथून सुरुवात करूया आपण. कोणाला बोलले Aaditya Thackeray चड्डी बनियान गँग? अनेकांना असं वाटलं की संघाबद्दल बोलतायत का, की संघ म्हणजे संघाला तर आजपर्यंत चड्डी चड्डी म्हणून, चड्डीवाले चड्डीवाले म्हणून हिनवतच आलेले आहेत सगळेजण. मात्र आता संघाने फुल पॅन्ट घालायला सुरुवात केली हो, त्याच्यामुळे आता चड्डीवाले म्हणता येत नाही त्यांना. बरं, बन्यांचा आणि संघाचा दूरदूरपर्यंत संबंध नाही आहे, कारण संघ बन्यांच्या जाळीदार बन्यांच्या विशेषतः विरोधातच आहे, हे वेगळं सांगण्याची काही गरजच नाहीये. मग चड्डी बनियान गँग कोणाला बोलण्यात आलं, तेही भर सभागृहामध्ये. Aaditya Thackeray यांनी चड्डी बनियान गँग म्हणून शिंदे गटाला टार्गेट केलं. Aaditya Thackeray यांचं म्हणणं असं आहे की शिंदे गटाचे म्हणजे हे चड्डी बनियान गँगचे लोक रस्त्यावर लोकांना मारतात, धक्के देतात. बघा, मारतात, धक्के देतात. धक्का कोणाला बसला होता तीन दिवसांपूर्वी? त्यावर आम्ही एक नवीन व्हिडिओ केला बघा आत्ता नुकताच. उबाठाचा नवा धक्का पुरुष वरुण सरदेसाई, आदित्यचा मावस भाऊ, बरोबर आहे. नीलम गोऱ्हे यांच्या बॉडीगार्डचा एकदा त्यांना धक्का लागला आणि एकदा नीलम गोरेंचा धक्का लागला रस्त्याने ये जा करत असताना. अरे आंधळा तो आहे वरुण देसाई, त्याला दिसत नाही का एक महिला समोरून येते म्हणून आपण बाजूला सरकावं? हा कसा मस्तवान सारखा तिथून चालत जात जाणार आणि वर धक्का लागल्यावर बोंबा मारणार. मग चड्डी बनियान गँग कोणी नेमकी? तर Aaditya Thackeray यांना हेच टार्गेट करून दाखवायचं होतं की बघा, शिंदे गट म्हणजे शिंदे सेना, SHIVSENA ही सध्या चड्डी बनियान गँग झालेली आहे. आणि त्यांनी कौतुक केलं ना देवेंद्र फडणवीसांचं, की मला फडणवीसांचं कौतुक वाटतंय, आश्चर्य वाटतंय की आतापर्यंत ते खूपच सहिष्णू वागत आले, आतापर्यंत DEVENDRA FADANVIS यांनी कोणावरच कारवाई केलेली नाही आहे. मात्र आता माझी विनंती आहे की या चड्डी बनियान गँगवर DEVENDRA FADANVIS यांनी कारवाई करावी. Aaditya Thackeray यांच्या या मताशी थोड्याफार प्रमाणामध्ये आम्ही देखील सहमत आहोत की DEVENDRA FADANVIS हे अति जास्त प्रमाणामध्ये सहिष्णू आहेत, अति जास्त सज्जन विकृत आहेत. ही इतकी सज्जन विकृती आहे देवेंद्र फडणवीसांची की दिशा सालियन प्रकरणामध्ये गेल्या चार वर्षांमध्ये काहीच घडलं नाहीये, खटलाच बोर्डावर येऊ शकलेला नाहीये. नाही झाली ना कारवाई. जितेंद्र आव्हाड नाही झाली ना कारवाई, संजय राऊत नाही झाली ना कारवाई, रोहित पवारनं पंचवीस हजार रुपयांचा घोटाळा केलेला आहे, अजून तो बाहेर मोकाटच फिरतोय, नाही झाली ना कारवाई. खरं बोलले आदित्य तुम्ही, देवेंद्र फडणवीस खूपच सज्जन माणूस आहे बाबा, नाही करत कारवाई. तर देवेंद्र फडणवीस ज्याप्रमाणे Aaditya Thackeray यांनी तुमच्याकडे विनंती केलेली आहे की कृपा करून या चड्डी बन्यान गँगची कडे जरा बघा आणि कारवाई करा, तर दिशा सालियन प्रकरणामध्ये सुद्धा सर थोडीशी कारवाई करा ना, please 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 please. चला परत पुढे जाऊया आपण आता. म्हणजे त्यांनी विनंती केली, आम्ही पण विनंती केली बरं का, आम्ही फक्त विनंती केली, आम्ही कोणाचंही नाव घेतलेलं नाही. आम्ही फक्त एवढीच विनंती केली की दिशा सालियन प्रकरणामध्ये, सुशांत सिंग राजपूत प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जातीने लक्ष घालून कारवाई कार्यवाही होईल याची दखल घ्या. पुढे जाऊया. तर चड्डी बन्यान गँग असं हिनवण्यात आलं, पण नाव नाही घेतलं यांनी, आदित्य ठाकरेंनी नाव नाही घेतलं. मग निलेश राणे सुरू झाले, हिंमत असेल तर नाव घे ना, हिंमत आहे, आणि जर हिंमत नाही आहे तर मग बोलायचंच कसं. आणि करेक्ट आहे, काय चुकलं निलेश राणेंचं? Aaditya Thackeray यांच्यात जर खरंच धमक आहे, खरंच जर त्यांच्यात हिंमत आहे, तर मग त्यांनी नाव घेऊन बोलायला पाहिजे होतं ना की चड्डी कोणाची, बन्यान कोणाची, कोण चड्डी घालतंय कोण बन्यान घालतंय. आणि आज प्रश्न तर निलेश राणे यांनी उपस्थित केला ना, मग त्याच्यावर उत्तर देता आलं नाही का? विधान भवनामध्ये अधिवेशन सुरू असताना चड्डी आणि बन्यान ही अशी भाषा वापरून संसदीय कामकाज तुम्ही जर भरकटवणार असा तर तुम्ही बसूच नका ना तिथे, बसूच नका. हे अधिवेशन जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे, तुमच्या चड्डी आणि बन्यांच्या विषयासाठी नाही आहे. तुमच्या मावस भावाचा धक्का लागला, अरे ती काय काचेची बाहुली आहे? धक्का लागला, पडली खाली, टचकन फुटली, तो काय कप आहे का चहाचा? काही बोलायचं उगं विनाकारण, कशाला वेळ वाया घालवायचा सदनाचा? विधान भवनामध्ये हे उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं देत नाहीत आणि नंतर मग मीडिया समोर येऊन बरळत बसतात. का? कारण मीडियामध्ये पाकिटं वाटलेले आहेत सगळीकडे. आता बघा, आता न्यूज येतील लगेच, Aaditya Thackeray यांनी निलेश राणे यांना सुनावले, Aaditya Thackeray यांनी देवेंद्र फडणवीस यांना सुनावले, ठणकावले, हे केलं ते केलं. काय ठणकावलं, काय ठणकावलं? एक प्रश्न उपस्थित केला निलेश राणेंनी, त्याचं उत्तर देता येत नाही तुम्हाला साधं. अहो, भर विधानसभेमध्ये भर अधिवेशनादरम्यान निलेश राणे यांनी तुम्हाला आव्हान दिलं, तुमची हिंमत काढली त्यानं. निलेश राणे स्वतःच बोलले ना, हिंमत असेल तर नाव घेऊन दाखवा म्हणून. घेतलं का नाव? आहे का हिंमत? नाहीये हिंमत. मग नाहीये ना हिंमत, मग करायची नाही गंमत.
चड्डी बनियान हा विषय तिथे काढण्याची काहीच गरज नव्हती. मात्र पुन्हा एकदा आपण आपल्या पित्याचाच वारसा पुढे चालवत आहोत आणि आपल्याला विषयाचं गांभीर्य नसतं हे Aaditya Thackeray यांनी परत एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे, हेच यातून दिसून येतं मित्रांनो. बाकी अजून या विषयावर आणखी काय बोलावं नाही का असा प्रश्न आमच्यासारख्यांना देखील पडतो. मात्र इथून पुढे चड्डी आणि बनियान घालताना आदित्य ठाकरेंना निलेश राणे नक्की आटोपतील एवढं मात्र निश्चित आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. जाता जाता पुन्हा एकदा विनंती आहे, छत्रपती sambhajinagar येथे जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथे आपल्या परिवाराशी निगडीत काही रुग्ण आहेत, आपल्याला त्या रुग्णांसाठी काहीतरी करायचं आहे. त्यांच्या औषधांचा खर्च खूप जास्त आहे, शिवाय त्यांच्या नातेवाईकांची जी आबाळ होते ना ती आबाळ थांबली पाहिजे कुठेतरी, यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतोय. त्यांच्या राहण्याचे राहण्याचे प्रॉब्लेम्स आहे, खाण्यापिण्याचे प्रॉब्लेम्स आहे. अक्षरशः काही काही जण तर तिथे आम्ही असे बघितले ज्यांच्याकडे दहा रुपये सुद्धा नाही आहेत जेवण विकत घेण्यासाठी. अनेक जण तिथे मोफत अन्नदान करत आहे. सद्गुरू अन्न सेवा मंडळ हेच हे त्यापैकीच एक मंडळ आहे जे गेल्या आठ वर्षांपासून अखंडपणे तिथे अन्नदान करत आहे. मित्रांनो, हे सत्कर्म करत राहणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. आपणही समाजामधला एक भाग आहोत, समाजाचं काहीतरी देणं आपण लागतो. यातूनच, याच भावनेतून स्वाभिमानी hindu प्रपंच परिवाराची सुरुवात झालेली आहे. कार्य खूप विशाल आहे, खूप मोठा आहे, टप्पा खूप मोठा आहे. मात्र कासवाच्या गतीने का होईना आपण आपलं कार्य करतच राहूया. खारीचा वाटा या सत्कर्मामध्ये उचलतच राहूया. या रुग्णांच्या औषधांसाठी आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी आपल्याला काहीतरी नक्कीच ठोस असं करायचं आहे. त्यासाठी तुमच्या सहकार्याची आवश्यकता आहे. म्हणूनच दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे सहकार्य निधी, सन्मान निधी, योगदान पाठवता येते अवश्य पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येतो, त्याची पावती बनवता येते. या आठवड्याच्या शेवटपर्यंत सगळ्या दात्यांच्या पावत्या त्यांच्या त्यांच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचणार आहेत. तेव्हा या सत्कर्मामध्ये प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन अवश्य योगदान करा ही विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.